गीत योग फिटनेस अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष तथा होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर पराग सुबोध पाटणी व त्यांची कन्या गीत पराग पटणी या कॅलिफोर्निया विद्यापीठाची डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी PhD पदवी नुकतीच प्राप्त झाली आहे. डॉक्टर पराग पाटणी यांनी प्राचीन योगा आणि योग चिकित्सक पद्धती, तर गीतने योगामुळे शरीरावर होणारे सकारात्मक परिणाम या विषयावर विद्यापीठाला प्रबंध सादर केला होता. ऑक्टोबर 2022मध्ये त्यांची गीतला वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी कोलंबिया आणि घाना या दोन आंतरराष्ट्रीय विद्यापीठांची डायरेक्टर पदवी मिळाली होती, डॉक्टरेट पदवी मिळाली होती. कमी वयातच एकदा दोन आंतरराष्ट्रीय विद्यापीठांची डॉक्टरेट मिळवणारी गीत देशातील पहिलीच मुलगी ठरली होती. त्यावेळी तिने कोरोना काळात लहान मुलांकडून मोबाईलसह इतर गॅझेटचा वापर आणि त्याचा त्यांच्या मानसिकतेवर परिणाम व योग अभ्यासातून त्यावर उपाय या विषयांवर जगभरातील सात नामांकित विद्यापीठांना प्रबंध सादर केला होता. त्यातील कोलंबिया आणि घाना या प्रतिष्ठेच्या आंतरराष्ट्रीय विद्यापीठांनी तो प्रबंध स्वीकारत तिला डॉक्टरेट ही पदवी प्रदान केली होती. त्यानंतर गीतसह तिचे वडील डॉक्टर पराग पाटणी यांनी योगाशी निगडीत दोन वेगवेगळ्या विषयांवरील प्रबंध कॅलिफोर्निया या विद्यापीठांना सादर केले होते. ते प्रबंध स्वीकारत विद्यापीठानं त्यांना डॉक्टरेट पदवी प्रदान केली होती. दोघांनाही पदवीचं प्रमाणपत्र प्राप्त झाले. या प्रबंधासाठी डॉक्टर काजल पराग पटणी यांचे त्यांना मार्गदर्शन लाभले. दरम्यान, पटणी कुटुंबियांकडून योगाच्या प्रचार व प्रसारासाठी सातत्यानं प्रयत्न केले जात असून यासाठी त्यांना भारतासह जगभरातील विविध नामांकित संस्थांनी सन्मानित केलंय. याशिवाय पटणी कुटुंबियांनी योगामध्ये विविध रेकॉर्ड्सलाही गवसणी घातली आहे. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी विजय बागुल, नाशिक.